जय शिवराय मित्रांनो, राज्यामधील एकूण चौतीस जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आणि आनंदाचा आनंदाचा अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहिलंच असेल जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि हे नुकसान झाल्यामुळं राज्यातील राज्य शासनाच्या माध्यमातून त्या सर्व शेतकऱ्यांना अर्थातच चौतीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. विविध जी आर काढून त्या जी आरच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना निधी वाटप करण्यासाठी आता मंजुरीसुद्धा देण्यात आली. तर मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये त्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्याची के वाय सी म्हणजे के वाय सी झाली आणि त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामधील काही शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जे काय उर्वरित जिल्हे आहेत तर या संपूर्ण भागामध्ये त्या शेतकऱ्यांच्या के वाय सीच्या प्रक्रिया चालू आहेत आणि ही के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्यानंतर काही दिवसातच उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यासुद्धा सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता याच्यामध्ये एकूण चौतीस जिल्हे कोणते आहेत, त्याच्यामध्ये तालुके कोणते आहेत, कोणते महसूल मंडळ पात्र येतं, त्याच्यानंतर किती शेतकरी पात्र येतं आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांसाठी किती रुपये निधी मंजूर झालेला आहे याची सविस्तर माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर मित्रांनो, याच्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप सुरू होणार आहे यासुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झाली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांची के वाय सी अद्याप देखील पूर्ण झाली नाही तर त्यांना एक काम करायचं आहे. तर ते काम कोणतं, तुम्हाला संबंधित तुमचे जे काही तलाठी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल त्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे आणि तेथून तुम्हाला तुमची यादी काय ते जी काय यादी आहे तर तुम्हाला त्या याद्या मागायच्या आहेत. कारण ह्या जर याद्या प्रकाशित झाल्या तर तुम्हाला तो व्ही के नंबर भेटतो आणि हा व्ही के नंबर घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटर या ठिकाणी जाऊन तुमची के वाय सी पूर्ण करून घ्यायची आणि ही के वाय सी पूर्ण झाल्याच्यानंतर काही दिवसातच अर्थातच दहा ते पंधरा दिवसामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट की ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली होती, ज्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या होत्या आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झाली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडण्यास सुरुवात झाली आहेत. आणि जे काय उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांची अद्याप देखील के वाय सी झाली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी संबंधित तुमच्या तलाठी कार्यालयाशी भेट द्या किंवा तहसीलदाराशी भेट द्या आणि तेथून तुमच्या याद्या प्रकाशित करून घ्या आणि ह्या याद्या केल्याच्यानंतर ह्या व्ही के नंबरच्या सहाय्यानं तुम्ही तुमची पूर्ण प्रोसेस समोरची करू शकता. तर मित्रांनो, याच्यानंतर आता विविध जिल्ह्याचे सुद्धा के वाय सी करणं चालू झाले आणि त्या शेतकऱ्याच्या खात्यात लवकरच हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याची माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.